आज आमच्या पिंपळे या गावामध्ये आलेलो आहे. पिंपळे हे होळांते या परिसरातलं एक छोटं तांडा आहे. त्या तांड्यामध्ये राहणारे देविदास महादेव जाधव यांच्या मिसेस 2-3 दिवसापूर्वी सिव्हिल हॉस्पिटल धुळे येथे उपचार चालू आहे आणि त्या उपचारानिमित्त देविदास जाधव आणि त्यांच्या मिसेस ज्या आहेत त्या तिथे होत्या आणि 2-3 लहान मुलं त्यांच्या घरी होत्या. MSCBने काही दिवसापूर्वी इथलं लाईट कनेक्शन काढलं आणि लाईट कनेक्शन काढल्यामुळे काल रात्री मुलं झोपत असताना त्यांनी मेणबत्ती लावली आणि पूर्ण घराला जे आहे ते आग लागली आहे. पूर्ण कुटुंब जे आहे ते रस्त्यावर आलेलं आहे. जेवढेही आवश्यक अशी साहित्य लागत असतात जीवनाला ती सगळी जळून खाक झालेली आहे. पूर्णपणे हा कुटुंब जे आहे ते रस्त्यावर आलेला आहे. याच्यामध्ये महावितरणाचा मोठ्या प्रमाणात संकट ओढवण्याचं चित्र आम्हाला दिसतो आहे. महावितरणाला वारंवार विनंती केल्यानंतर सुद्धा आम्ही 5 दिवसानंतर हे बिल भरतो, तेवढ्या दिवसापर्यंत ती लाईट कनेक्शन चालू द्या असं म्हटल्यानंतर सुद्धा त्यांनी लाईट कनेक्शन कट केलं आणि त्यामुळे मुलांना जी आहे ती मेणबत्ती लावावी लागली आणि पूर्ण घर जे आहे ते जळालेलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की जेवढंही साहित्य होतं घरातलं ते सगळं जळाल्यामुळे हा कुटुंब जे आहे ते रस्त्यावर आलेला आहे. अशा वेळी प्रशासनाने आज तलाठी मॅडमांनी तो जो आहे पंचनामा केलेला आहे. पंचनामा करून आता त्याच्यामध्ये तो पंचनामा शासकीय पातळीवर, प्रशासना पातळीवर लवकर मंजूर व्हावा, जेणेकरून हे कुटुंब जे आहे ते पूर्ण पुन्हा त्यांच्या जीवनचक्राला सुरुवात व्हावी. त्याचबरोबर इथल्या स्थानिक नेत्यांना देखील आमची विनंती आहे की आपण या कुटुंबाला वाऱ्यावर न सोडता आमच्या या कुटुंबाला मदत करावी, जेणेकरून आमच्या या कुटुंबाच्या या संकटामध्ये त्यांना पुनःस्व या रस्त्यावरची जी लढाई आहे ती पुन्हा त्यांच्या कुटुंबात जगता यावी. धन्यवाद.